नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कोथरूडमधील एक सुंदर गार्डन दाखवणार आहे. यापूर्वीही मी चॅनलवर एक डायनासोर गार्डनचा व्हिडिओ हल्लीच अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुमच्या मुलांनासुद्धा तिथे नेऊन जा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया.
कुठे आलास? कुठे आलास? दुसरं डायनासोर बघायला आला?
डायनासोर कुठे आहे?
तिथे आहे, तिथे हो.
चला, गो इनसाइड.
आर्यने तर आतमध्ये धूम ठोकलेली आहे, धम्माल करणार आहे. इथे सकाळच्या वेळी हास्य क्लब पण असतो आणि मोफत आहे अशी इथे पाटी लावलेली आहे.
काय कोको?
चला तर जाऊया आतमध्ये, बघूया काय काय.
बघ पोरगं हरवलं समोर.
इथे येता क्षणी डोळ्यांना अगदी गारवा भेटलेला आहे, कारण गार्डनमध्ये आणि त्याच्या भोवताली उंचच उंच अशी डेरेदार हिरवीगार झाडे आहेत.
बघ मस्त. बघ बघ. काय जातोय?
आता भर उन्हाळ्यात मे महिन्यात सुद्धा इथे खूप थंड आणि गार वाटत आहे. एकदम प्रसन्न वाटलं इथे येऊन. सध्या उन्हाळ्याची सुट्टी आहे मुलांना, त्यामुळे गार्डनमध्ये बघा किती गर्दी आहे. मुलं खूप मस्ती करत आहेत, एन्जॉय करत आहेत. तर काय काय आहे गार्डनमध्ये तुम्हाला मी व्यवस्थित दाखवणार आहे, कारण आम्ही जेव्हा आम्हा आमच्या मुलाला फिरायला नेण्यासाठी एखादी जागा शोधत असतो त्याच्या दृष्टीने आम्ही विचार करतो आणि आम्ही यूट्यूबला किंवा गुगलला पण माहिती शोधतो, कारण जागा माहिती नसतात नवीन ठिकाणच्या. तर आमच्यासारखेच पॅरेंट्स असणार ज्यांना आपल्या मुलांसाठी असं काहीतरी वेगळं ॲट्रॅक्शन किंवा ते सुट्टीच्या दिवशी एन्जॉय करतील, त्यांना आवडतील असे ठिकाण पाहिजे.
हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण? हा
या दृष्टीने मी सगळं काही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
एलिफंट,
म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलांना कुठे न्यायचं असेल तर माझ्या व्हिडिओची
एलिफंट. हा
इकडे इकडे.
छोटीशी हेल्प तुम्हाला नक्की होईल. तर इथे बघा, या गार्डनचं खासियत हे आहे की याच्यामध्ये बघा सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत इथे. डायनासोर आहे, त्याच्यानंतर गेंडा आहे, जिराफ आहे, झेब्रा आहे, हरिण आहे, सिंह, गोरिला असे भरपूर प्राणी इथे ठेवलेले आहेत.
तो कोण आहे सांग? लायन.
त्यामुळे मुलांना त्याचं खूप जास्त अट्रॅक्शन वाटतं. इथे पलीकडे बघू शकता मोठ्या माणसांसाठी इथे व्यायामासाठी सुद्धा साधने आहेत आणि पलीकडच्या साईडला खेळण्याची सगळी खेळणी आहेत.
मी लायन बघूया, मग तिकडे जाऊया. हा बघ लायन.
तर मुलं खूप एन्जॉय करतात आणि डायनासोर तर खूपच मोठा आहे, त्याच्यामुळे
लायनला हात लाव ना.
लायनला मामा बरो, मामा
म्हणजे हे गार्डन तर आम्हाला खूप आवडलं.
ब्रश केला तर चेक कर लायनने.
मामाम बरो.
या आधीसुद्धा आम्ही गार्डनमध्ये गेलो होतो, स्पेशल डायनासोर बघण्यासाठी गेलो होतो.
ब्रश केला का?
डायनासोर पार्क जे राजमाता जिजाऊ गार्डन आहे Pimple Gurav
टीथला हात लाव, टीथला. लायनच्या टीथला हात लाव असं. हे बघ.
इथे.
येथे, तर ते सुद्धा खूप छान आहे. पण तिथे अजून ॲडिशन म्हणजे एवढे प्राणी नाही आहेत, फक्त डायनासोर आहे.
चल डिअर बघूया.
पण ॲडिशन म्हणून तिथे खूप छान असं रंगीबिरंगी फुलझाडे, फुलांचं गार्डन आहे.
डिअर बघूया.
म्हणजे ते सुद्धा डोळ्यांना एकदम कलरफुल खूप छान वाटतं. हे पण छान आहे. त्या त्याचा व्हिडिओ मी चॅनलला अपलोड केला आहे, तर त्याची लिंकसुद्धा याच्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तीसुद्धा तुम्ही बघा.
तिकडे जायचं तुला आता जिराफ दाखवतो, जिराफ.
ये. हम्म. ये इकडून ये. हा ये. ये बघूया, जवळून बघूया. इकडून ये, इकडून. हा ये, चल चल. आर्या इकडे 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 ये रे.
बघ बघ अबा आर्य आर्य अरे हा बघ. फोटो काढते. मुनी.